इकडे पकड अरे थांब ना तो। तो। तो, था। था राजा ऑलरेडी तोच मोबाईल साहेब काय दुःख झालं साहेब काय झालं घेलो हॅलो हॅलो बघा सर्वसाधारणपणे टेंटेटिवली जे आहे जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते प्रफुल्लबाई असतील तटकरे असतील मी त्याच्यामध्ये होतो आपला मुंडे धनंजय वगैरे टेन्टेटिवली असं ठरलं होतं की उद्या मीटिंग घेऊन सी एल पीचे सुत्रा ताईंचे जे आहे नाव आपण सी एल पी लीडर म्हणून फायनल करायचं आहे तर ते अजून पत्र वगैरे काय त्यांनी काही निघालं नाही आहे कशासाठी थांबलेत कारण कदाचित जे आहेत दुखवटा वगैरे असतो सुतक असतो मग तीन दिवसानंतर ते बाहेर पडणार का दहा दिवसानंतर सम टेक्निकल काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि स्वतः तटकरे आणि प्रफुल्लबाई त्याच्यामध्ये लक्ष घालत आहेत काय पण बाकी जर बघू आता काय तास दोन तासामध्ये आपल्याला कळेल दोन राष्ट्रवादी विरोधी करत आहेत नेमकं खरं काय आहे राष्ट्रवादी शरद पवारांच्या पार्टीचे अनेक नेते सांगतात की अजित ददाने शब्द दिला होता एकत्रित संदर्भात खरं काय आहे नेत्यांची इच्छा मला नेत्याने काही सांगितलेली नाही त्यामुळे आज आमच्या समोर प्रश्न काय आहे की सी एल पी लीडर म्हणजे विधानमंडळातील आमच्या पक्षाचा प्रमुख त्याची नेमणूक करणे म्हणजे उपमुख्यमंत्री पदाची नेमणूक करणे बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या नंतरच्या आहेत आज ते फार आवश्यक आहे ताबडतोब करायचं राष्ट्रीय अध्यक्ष पार्टीचे पवार आहे मी तुम्हाला काय सांगितलं हा सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे जी ताबडतोब आम्हाला करायला पाहिजे कारण सरकारी पक्ष उपमुख्यमंत्री बसायचं आहे लोक चालवायचं आहे सरकार चालवायचं आहे त्याच्यामध्ये दे भाग घ्यायचा आहे पक्ष जे आहेत पक्षाचा नेता म्हणून आपला नव्हतं ते अगोदर सगळ्यात त्याला प्रायोरिटी देण्यात येत आहे मुख्यमंत्र्यांची भेट मुख्यमंत्री तयार आहेत उदय भेट द्यायला उद्या काय होते काय काय हा सीएम साहब से जो है हम लोग गए थे प्रफुल भाई तटकरे और मुंडे कल भी हम मिले थे उनको रात को तो टेंटेटिवली जो है कल हो सकता है क्या सब शपथ विधि से लेकर सारी चीजें तो मुख्यमंत्री का कोई मुझे प्रॉब्लम नहीं ये जो है जैसे कि कोई शख्स अगर चल बसता है तो कई बार तीन दिन का जो है दुख <coughs> मनाते हैं कई बार दस दिन तब तक लोग बाहर नहीं आते या ऐसा, मुझे तो पता नहीं है पर कुछ बात ऐसे को चलिए और खुद जो है तटकरे और प्रफुल भाई उसमें ध्यान दे रहे हैं मगर बहुत करके घंटे दो घंटे में जो है निर्णय आ जाएगा